नमस्कार मंडळी, आज आपल्या राजाळे गावात एक गाव एक गणपती ही सर्वसमावेशक कल्पना राबवलेला पंचवीस वर्षांचा रौप्य महोत्सव साजरा होत आहे. हा महोत्सव फक्त गणपतीसाठीच नव्हे, तर आपल्या गावाच्या सांस्कृतिक वारशाचा गौरव साजरा करण्याचा क्षण देखील आहे. आपल्या गावात काही सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे, तो आपल्या पिढीनं जतन करून ठेवला आहे. चला तर मग आपल्या गावातील सांस्कृतिक वारशाला पुढे चालू ठेवण्यासाठी इतिहासाचा मागोवा घेऊ. आपल्या गावाचे कुलदैवत श्री जानाई देवी यांच्या पुरातन मंदिराची गाथा आजही प्रत्येकाच्या मनात जिवंत आहे. जानाई देवी नवसाला पावणारी देवी म्हणून तिची महती संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेली आहे. गाव वारकरी संप्रदायाचे गाव म्हणून देखील प्रसिद्ध आहे. प्रत्येक वर्षी ज्ञानदेवांचे पारायण सर्वधर्म समभाव ठेवून साजरे केले जाते. तसेच तुकाराम महाराज बीज अगदी भक्तिभावाने उत्साहात साजरे केले जाते. गावात अनेक महामानवांच्या जयंतीनिमित्त सर्व गाव एकत्र येऊन सहभागी होतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीस मावळे उत्साहाने सामील होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीस उत्साहात साजरी केली जाते. आद्यक्रांतीवीर उमाजी नायक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या जयंतीही उत्साहात साजरी केली जाते. गावातील भजनी मंडळ कष्ट करून येऊन गावाचे प्रबोधन व्हावे, मनाचा शीण निघून जावा म्हणून भजनात तल्लीन होतात. त्याचप्रमाणे अनेक वर्षांची परंपरा असलेले भारूड मंडळ आपल्या गावाचा सांस्कृतिक ठेवा जतन करतात. म्हणूनच आजच्या रौप्य महोत्सवात आपण केवळ गणपतीचे उत्सव साजरे करत नाही, तर आपल्या सांस्कृतिक वारशाला पुढे नेण्याचा निर्धारही व्यक्त करतो. चला, आपल्या परंपरा जपूया, ज्ञान आणि भक्तीचा संदेश पुढे पोचूया. शाळा जीवन शिक्षण विद्यामंदिर, नव्वद वर्षांचा अमूल्य वारसा. सन एकोणीसशे पस्तीस एका लहानशा गावात जन्मलेली शाळा जीवन शिक्षण विद्यामंदिर. नावातच आत्मा आहे. जीवन शिकवणारे ज्ञानाचं मंदिर, संस्कारांचा खजिना. गुरुजींच्या प्रेमाने भरलेले हळुवार हात, गावातील प्रत्येक अडचणीत धावून जाणारे शिकवण, गरीब विद्यार्थ्यांसाठी केलेले प्रयत्न हेच या शाळेचा खरा गौरव आहे. संध्याकाळी शाळेची दारे केवळ वर्गासाठी नव्हती, तर प्रत्येक गरीब, प्रत्येक अडचणीत असलेल्या माणसासाठी उघडी होती. त्याच शाळेतील गुरुजी हे फक्त शिक्षक नव्हते, तर गावाचे मार्गदर्शक, माणुसकीचे प्रतीक होते. कालांतराने शाळेचे नाव बदलले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, पण नाव बदलले. जीवन शिक्षण विद्यामंदिर एक शाळा नाही, जीवन शिकवणारी संस्था आहे. श्री जानाई हायस्कूल राजाळेचा प्रेरणादायी इतिहास. गावाचा आराध्य दैवत असलेल्या श्री जानाई देवीच्या नावाने स्थापन झालेली श्री जानाई हायस्कूल राजाळे ही केवळ शाळा नव्हती, तर पंचकोशीतल्या असंख्य विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना आधार देणारी जीवन शाळा होती. या हायस्कूलला सुरुवातीच्या काळात स्वतःची इमारत नव्हती. कधी सोसायटीच्या इमारतीमध्ये, तर काही वर्ग हनुमान मंदिरात, तर कधी कुणाच्या खाजगी घरात हे वर्ग भरत होते.
परंतु अडचणी कितीही असोत, शिक्षक वर्ग मात्र अपार मेहनतीने विद्यार्थ्यांना घडवण्यात गुंतलेला होता. आपल्या पुढील पिढ्यांना उज्ज्वल भविष्य मिळावं यासाठी एक ठाम निर्धार काही तरुणांच्या मनात पेट घेत होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित झालेले हे तरुण गावासाठी आणि हायस्कूलसाठी झगड्यानेच तयार झाले. एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्यांनी शाळेला स्वतःची इमारत व्हावी या मागणीसाठी आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला. एकवीस मे एकोणीसशे सत्त्याण्णव हा दिवस इतिहासात कोरला गेला. उपोषण सुरू झालं. सुरुवातीला लोक याकडे दुर्लक्ष करत होते, पण हळूहळू गावकऱ्यांना या लढ्याचं गांभीर्य उमगलं. लहानांपासून थोरांपर्यंत सगळे लोक उपोषणकर्त्यांच्या मागे उभे राहिले. उपोषणकर्त्यांचा त्याग, जिद्द आणि त्यागामुळे हायस्कूलला अखेर स्वतःची भक्कम इमारत मिळाली. आज त्या इमारतीत ज्युनियर कॉलेज सुद्धा सुरू झाला आहे. आज श्री जानाई हायस्कूल केवळ शिक्षण संस्था नाहीये, तर ती आहे आपल्या गावाच्या आत्म्याचा आवाज, संघर्ष, त्याग आणि शिक्षणाचं प्रतीक. श्रावण आणि जानाई देवीची यात्रा. आपल्या राजाळे गावचे आराध्य दैवत असलेल्या श्री जानाई देवीचे मंदिर या भक्तिसागराने ओसंडून वाहत राहते. मंगळवार, शुक्रवार, अमावस्या आणि पौर्णिमेला तर देवीच्या यात्रेला एक वेगळेच रूप लाभते. मंदिराचा परिसर जानाई माते की जय या घोषाने दुमदुमून जातो. देवीच्या पड्ड्या भक्तांच्या अटळ श्रद्धेने भरून भावतात. गोरगरिबांच्या घरात या महिन्यात भरपूर पीठ असते. त्या भाकरीची चव विशेष असते. देवीचे आराधी मंदिरात परड्या घेऊन बसतात आणि भाविकांनी आणलेल्या प्रसादाला देवाच्या कृपेप्रमाणे मान देतात. थकलेल्या कष्टकरी माणसाला यात्रेच्या गर्दीत, देवीच्या दर्शनात आणि उत्सवी वातावरणात एक वेगळाच विसावा मिळतो. परंतु त्याच्या पलीकडे मिळणारी खरी कमाई म्हणजे श्रद्धेची ऊब, भक्तीचा आनंद आणि देवीचा कृपेचा आधार. नवरात्र उत्सव, शक्तीचा जागर. गावातल्या देवीच्या मंडपात जेव्हा आरतीचा नाद घुमतो, तेव्हा तो फक्त ढोलताशांचा आवाज नसतो, तो असतो एकतेचा, समानतेचा आणि भक्तिभावाचा नाद. या नऊ दिवसात उपासना म्हणजे केवळ उपासना नाही, तर मनातील वाईट विचारांचा त्याग करणे. आई आपल्याला सांगते, जगण्याच्या रणांगणात भीती बाळगू नकोस, कारण मी तुझ्या सोबत आहे. रमझान ईद आणि डोला मिरवणूक, सर्वधर्म समभावाचा संदेश. जेव्हा आपले गाव, समाज रमझान ईद किंवा डोला मिरवणूक साजरे करतो, तेव्हा फक्त सण साजरे होत नाहीत, तर आपल्या मनात एकता, सहिष्णुता आणि सर्वधर्म समभावही रुजते. एकमेकांचा सन्मान करून आपण एक समाज म्हणून अधिक बळकट होतो. या सणांचा अनुभव घेताना आपल्या हृदयात प्रेम, समभाव आणि एकतेचा दीप कायम पेटवावा आणि त्यातून आपण समाजात एक नवा संदेश देऊ शकतो. विविधता आपल्याला विभाजित करत नाही, तर आपल्याला एकत्र आणते. ही मिरवणूक फक्त एका धर्माची नाहीये, ती सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणणारी आहे. व्याख्यानमालेचं महत्त्व. सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडासह विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी स्थापन झालेला रसिक मंच स्वामी विवेकानंदांच्या नावाने व्याख्यानमाला आयोजित करतो. ही व्याख्यानमाला केवळ एक कार्यक्रम नसून गावाच्या सामाजिक सांस्कृतिक विकासाचा दीपस्तंभ ठरते. या माध्यमातून नवीन पिढीला उत्तम संस्कारांची शिदोरी मिळते, तर जीवन जगण्याची दिशा आणि प्रेरणा लाभते. अनेक नामवंत लेखक, साहित्यिक तसेच चित्रपट क्षेत्रातील मान्यवर आपल्या गावात येऊन त्यांच्या विचारांची शिदोरी देऊन जातात. त्यांची वचने गावकऱ्यांच्या मनावर अमिट ठसा उमटवतात.
लोक म्हणतात, तमाशाने गाव बिघडत नाही, तसं व्याख्यानांनी गाव सुधारत नाही. पण ही म्हण अर्थसत्य आहे. व्याख्यानं गावाला ज्ञान, विचार आणि प्रेरणेची नवी दिशा देतात. गाव सुधारणं ही केवळ रस्ते, इमारती किंवा सुविधांपुरती मर्यादित गोष्ट नाहीये, तर मनुष्याच्या विचारांमध्ये बदल घडवून आणणं हेच खरे सुधारण्याचं लक्षण आहे. आज व्याख्यानमाला ही काळाची खरी गरज आहे. शहीद वैभव संपतराव भैटे, शहीद सुनील चोखा भालेराव यांची शौर्यगाथा. राजाळे गावाची गौरवशाली परंपरा म्हणजे देशसेवेचं व्रत धारण करून भारतीय लष्करात कार्य करणारे असंख्य तरुण. या परंपरेला पुढे नेत असताना गावातील दोन रत्नांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन खऱ्या अर्थानं गावाचे नाव इतिहासात कोरले. तेवीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी गावातील सुपुत्र शहीद सुनील चोखा भालेराव यांनी देशसेवेसाठी प्राणांची आहुती दिली. यानंतर एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी गावातील दुसरा सुपुत्र शहीद वैभव संपतराव भोईटे यांनी राष्ट्ररक्षणाच्या सेवेत स्वतःचं जीवन बलिदान केले. या दोन्ही वीरांच्या शौर्यगाथेमुळे राजाळे गावाला एक वेगळा सन्मान प्राप्त झाला आहे. देशासाठी दिलेले त्याग गावकऱ्यांच्या हृदयात सदैव अमर राहील. गावकऱ्यांनी त्यांच्या स्मरणार्थ उभारलेला स्मृतिस्तंभ हा केवळ दगडाचा नाही, तर त्याग, शौर्य आणि देशभक्तीचं प्रतीक आहे. हा स्मृतिस्तंभ भावी पिढ्यांना प्रेरणा देत राहील आणि प्रत्येकाला सांगत राहील की देशासाठी दिलेले बलिदान कधीही व्यर्थ जात नाही, ते अमरत्व प्राप्त करते. शहीद सुनील भालेराव व शहीद वैभव भोईटे यांना शतशः अभिवादन. वारकरी संप्रदाय म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि नामस्मरणाचा अखंड झरा. त्या झऱ्याने सिंचन झालेले गाव म्हणजे आपले राजाळे. पंचकोशीत आज गावाचे नाव वारकरी संप्रदायामुळे अभिमानाने घेतले जाते. दरवर्षी भरणारे ज्ञानेश्वरी पारायण म्हणजे जणू भक्तीचा दिव्य उत्सव. सकाळी होणारे ज्ञानेश्वरीचे लयबद्ध वाचन कानात गुंजले की आत्मतृप्त होतो. गेले कित्येक वर्षा श्री जाणाईदेवीच्या मंदिरात ज्ञानेश्वरी अखंड पारायण परंपरेनुसार चालू आहे. याच भूमीला शंकराचार्य महाराजांचे पावन पाय लागले. हा गावासाठी मोठा अभिमान आहे. इतकंच नव्हे तर संत कान्होपात्रा पालखीही गावात मुक्कामी येते. त्या पालखीला वारकऱ्यांनी घातलेल्या भक्तिभावाचे रिंगण पाहून डोळे तृप्त होतात. वारकरी परंपरा प्राचीन काळापासून चालत आली. आपल्या राजाळे गावासाठी निर्मल ग्राम पुरस्कार ही खरोखरच अभिमानाची बाब आहे. भारत सरकारने दोन हजार तीन साली सुरू केलेली ही योजना, या योजनेमुळे गावात स्वच्छता संस्कार रुजले, गावाचे आरोग्य सुधारले आणि पर्यावरण जपले. आपल्या राजाळे गावाला आठ डिसेंबर दोन हजार आठ रोजी भारताच्या तत्कालीन राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते हा सन्मान मिळाला. हे केवळ गावासाठी नव्हे तर संपूर्ण पंचकोशासाठी गौरवाची गोष्ट आहे. हा पुरस्कार म्हणजे केवळ स्वच्छतेचा मानाचा तुरा नसून गावकऱ्यांच्या एकत्रित प्रयत्नांचा आणि सजगतेचा प्रतीक आहे.
राजाळे गावानं दोन हजार साली सुरू केलेल्या एक गाव एक गणपती या उपक्रमाने खऱ्या अर्थाने समाजातील बंधुभाव, एकता आणि सांस्कृतिक जाणीवा जपल्या. गेली पंचवीस वर्ष बाप्पाच्या साक्षीने आपला गाव एकत्र आला, संकट दूर केली आणि अनेक चांगल्या कामांना चालना दिली. आज या रौप्य महोत्सवी वर्षी आपण पुन्हा एकदा त्या परंपरेची उज्ज्वल आठवण जागवून पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी संदेश देत आहोत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.